आज आहे ना 10 लावून टाकतो टीम. आलं नाही गाडी, पहिले गाडी घेतो, बंगला. हा आले पाहिजे फक्त, येणार मला माहिती आहे, 100% येणार आहे. कॅप्टन, व्हाईस कॅप्टन कोण?
काय चाललंय? कुठे आहे लक्ष तुमचं?
काय नाही, असंच थांबलो होतो.
असंच थांबलं होतं. तुमचं महिना झाला घरात लक्ष आहे का?
काय झालं घराला?
काय राशन संपलंय घरातलं, कपडे आणायचे.
आत्ता तर मागच्या महिन्यात भरलं होतं ना राशन.
मागच्या महिन्यात मग खायला लागत नाही का?
संपलंय मग लगेच.
मग
बरं आणतो मी.
नाही नाही, तुमचं लक्ष कुठे आहे? आजकाल मी म्हणते आज बोलल, उद्या बोलल, काय बोलल, तुम्हाला असं मोकळं सोडलंय का?
माझं लक्ष आहे घरी.
काय लक्ष आहे?
मग आता मागच्या
आता ह्याच्या अगोदर तुम्ही महिन्याच्या महिन्याला रेशन पाणी आणत होता.
आता मग आणतो ना, आता उद्या आणतो, उद्या आणतो.
उद्या आणतो, तारीख संपून गेली, आता घरात काहीच नाही. पाहुणे यायचे इथे, काय म्हणते ह्यांच्या घरात एवढं मोठं घर आणि काय नाही खायला. आणि
तुझ्याकडे बघून मला असं कोणी म्हणणार नाही की नाही का आपल्या घरात काही खायला नसेल.
हा माझ्याकडे बघून नाही, पण घरात नाही ना खायला.
आणतो मी, नको माझ्या डोकं.
माणसं अहो ऐका, घरात काय हाय नाही माणसं बघत नसतात, पण चांगलं राहायला लागतं चार माणसं दिसायसाठी.
आणतो आणतो, जा ना, माझ्या नको डोकं खाऊ, जा तू, माझ्या थोडं काम आहे.
आता मी काय डोकं खाते?
आणतो ना मी, आणि तुझा
नाही, तुमच्या डोक्यात काय तर शिस्त आहे, नक्की शिस्त आहे.
काय अगं काय
तुम्ही ह्याच्या अगोदर असं नव्हता करत. मला खरं सांगा बरं का, मला उगाच ना तुम्हाला बोलूशी वाटत नाही, पण सांगा लवकर काय झालं, काय प्रॉब्लेम आहे का?
कुठं काय प्रॉब्लेम आहे?
मग तुम्ही का खरं बोलत नाही?
तुला सांगण्यासारखं नाही, पण झालं नाही एक दिवस तू पण म्हणशील खरंच तुम्ही ना लय भारी काम केलंय, आपल्या ना अख्ख्या गावात नाव केलंय.
तुम्ही ही मोठी मोठी स्वप्न बघायची सोडून द्या हो.
स्वप्न बघावंच लागत आहे, त्याशिवाय साकार होत नाही, माहिती आहे का तुला? जा मी आणतो, तू जा ना.
24 तास ते मोबाईल हातात घ्यायचं आणि उगाच येड्या माणसागत बोलत राहायचं.
मग तुला तेच सांगितलंय, थांब तू, तुला कळन काय
काय ते मोबाईल मध्ये असं काय महत्वाचं आहे सांगा बरं.
आहे ते सांगण्यासारखं नाही.
म्हणजे मला सांगू शकत नाही तुम्ही, स्वतःच्या बायकोला सांगू शकत नाही, कोणाला सांगणार आहे मग?
अगं आत्ता नाही सांगू शकत मी तुला, तू नको डोकं खाऊ, चल जा तू. जा जा ना घरातले काम कर ना.
आता मी कुठे जाऊ? मला घरात राहायचं तर बिलकुल विचार नाही.
हा नको राहू, जा.
येऊन जाऊन या गोट्यात बसायचं, घरातही थांबत नाही तुम्ही.
तूच थांब इथं, मी जातो. बस करत बस.
अहो, असं नका करू. बरं ऐकते मी, बघा तुमच्या हिशोबाने कसं करायचंच करा.
तुला काय कळणार आहे, फक्त एकदा टीम लागू दे माझी. Yes yes.